सुरू करण्यामाग हेतू आणि उद्दिष्ट म्हणजे आज खऱ्या अर्थाने छत्रपती शिवरायांच्या विचारावर चालणारं सरकार येणं आवश्यक आहे छत्रपती शिवरायांचं विचाराचं सरकार म्हणजे अठरा पगड जाती धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन चालणारं सरकार माझ्या शेतकऱ्यांच्या हिताचा विचार करणारं सरकार माझ्या बेरोजगार तरुणांचा विचाराचं विचार करणार सरकार माझ्या सर्वसामान्य कुटुंबातील गरीब घरातल्या मुलांच्या शिक्षणाचा विचार करणारं सरकार, ये सरकार मदे ये मदे आल पाई जेन, हे सरकार राज्यामध्ये दोन हजार येणाऱ्या चोवीस मध्ये आलं पाहिजे आणि हे सरकार येण्यासाठी आज आपली ही शिवस्वराज्य यात्रा कारण आज खऱ्या अर्थाने छत्रपती शिवरायांच्या विचाराची गरज आहे आणि छत्रपती शिवरायांचा विचार शाहू फुले आंबेडकरांचा विचारावर चालणारं सरकार या राज्यामध्ये येणार आवश्यक आहे आज पाहिलं असेल या राज्यामध्ये शेतकऱ्यांची काय परिस्थिती आहे शेतकऱ्यांच्या कुठल्या मालाला बाजारभाव नाही शेतकऱ्यांच्या दुधाच्या बाबतीत काय परिस्थिती याच कुतुळमध्ये आमच्या काही युवकांनी दुधाच्या बाबतीत उपोषण केलं आंदोलन केलं पण कुठल्या सरकारचा जबाबदार माणूस त्या ठिकाणी आला नाही आणि विचार सुद्धा केली नाही जर सरकार आपल्या शेतकऱ्यांच्या हिताचं विचाराचं सरकार यायचं असेल तर येणाऱ्या कालखंडामध्ये आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली सरकारच्या मागे आपण पाठीशी खंबीरपणे उभे राहिले पाहिजे ही सगळ्यात महत्वाची भूमिका आहे कारण या राज्यामध्ये या देशामध्ये खऱ्या अर्थाने शेतकऱ्याचा जाण असणारा नेता म्हणून ज्या नेत्याकडे आपण पाहतो ते आदरणीय पवार साहेब आणि त्या पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण काम करतो पवार साहेब कृषी मंत्री असताना पवार साहेबांनी बहात्तर हजार कोटी रुपयाची कर्जमाफी दिली आणि त्याच पवार साहेबांनी या महाराष्ट्रामध्ये औद्योगिकीकरण आणलं आणि अनेक बेरोजगारांना रोजगार, रोजगार देण्याचं काम केलं अशा पवार साहेबांच्या पाठीशी आपण उभं राहिलं पाहिजे ही सगळ्यात भूमिका घेऊन या ठिकाणी जयंत पाटील साहेबांच्या माध्यमातून अमोल कोले साहेबांच्या माध्यमातून ही यात्रा प्रत्येक मतदारसंघामध्ये आपले विचार मांडण्याचं काम करत आहे एवढं अनेक पवार साहेबांवर बद्दल जर बोलायचं म्हणलं अकोल्या भागामध्ये सुद्धा जो आज विकास दिसतो तो सुद्धा आदरणीय पवार साहेबांच्या माध्यमातून दिसत आहे अनेक खेड्यापाड्यामध्ये पवार साहेबांनी विकासाची गंगा पोचवण्याचं काम केलेलं आहे त्यामुळे आज आपण सर्वांनी राष्ट्रवादी पक्ष आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली येणाऱ्या कालखंडामध्ये आपल्या विचाराचा आपल्या महाविकास आघाडीचा आमदार निवडून येणं सगळ्यात महत्वाचं तु आहे अनेक मान्यवरांनी आपले विचार मांडले कार्यक्रमाला का उशीर पण झालेला आहे एवढं मी जास्त काय बोलणार नाही कारण मागून चिठ्ठी येण्यापेक्षा आपलंच बास केलेलं बरं जाता जाता सगळ्यांना एक विनंती करून जातो सर्वांनी एकच निर्धार करा आता थांबायचं नाही आपला विचाराचा आमदार आदरणीय जयंत पाटील साहेबांनीच्या विचाराचा आदरणीय पवार साहेबांच्या विचाराचा राष्ट्रवादी पक्षाचा विचाराचा आमदार सर्वाधिक मताने विधानसभेत पोहोचला पाहिजे आणि हाच या ठिकाणी सर्वांनी निर्धार करा हीच या ठिकाणी सर्वांना इच्छा अपेक्षा बाळगतो थांबतो राम कृष्णारी राम कृष्णारी काय आवाज तर येतो का, का। हात वर करून सगळे बोला बरं राम कृष्णारी जय हिंद जय महाराष्ट्र